Suraj Chavan आणि कोकाटेंविरोधामध्ये कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. सुनील तटकरेंकडून कारवाईचे संकेत देण्यात आलेले आहेत. छावासोबतच्या बैठकीमध्ये हे कारवाईचे संकेत देण्यात आलेत. माणिकराव कोकाटेंचं वर्तन चुकीचं होतं असं वक्तव्य Sunil Tatkare यांनी केलेलं आहे. लातूरमध्ये Suraj Chavan यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली होती आणि यानंतरच Sunil Tatkare यांच्याकडून कारवाईचे संकेत देण्यात आलेले आहेत. सोबतच Manikrao Kokate यांच्या वर्तनावर देखील तटकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
नेमकं त्या ठिकाणी झालं काय होतं? असंवैधानिक शब्द वापरले होते का?
मला त्या विचार काय भाष्य करायचं नाही, त्याचे सगळे व्हिडिओ प्रसिद्ध आहेत. मी संयम दाखवणं म्हणजे माझी ती काय फार मोठं मी काय केलं असं नाही, माझं कर्तव्य आहे. शेवटी ज्यावेळेला आम्ही राज्यकर्ते असतो त्यावेळेला लोकांच्या संतप्त भावना कुठल्याही प्रकारच्या साठी ज्या असतात त्या शांतपणाने राज्यकर्त्याने ऐकून घेणं त्यांचं कर्तव्य असतं. क्रिया प्रतिक्रिया देण्यापेक्षा भावना समजून घेऊन त्याच्यावरती का उपाय आपल्याला करता आला तो केला पाहिजे, या मताचा मी नक्की त्या ठिकाणी आहे. यापेक्षा अधिक त्या घटनेवरती मी बोलू इच्छित नाही.
प्रदेशाध्यक्ष म्हणून Suraj Chavan यांची
मुख्यमंत्री वारंवार असे काहीतरी वक्तव्य करतात, काहीतरी तक्रारी असतात त्यांच्या, त्यांचा राजीनामा वगैरे मागणी होती, घेणार आहेत काय नियोजन आहे?
तर आपण त्याच्या कारवाईचे संकेत पण दिलेले आहेत. नेमकी काय कार्यवाही त्यांच्यावर होऊ शकते, काय आहे त्याच्यानंतर आपण नाराजी व्यक्त केली.
हे कसं आहे की कृषी मंत्री महोदयांच्याकडून काही वेळेला जी शेतकऱ्यांच्या बद्दलची वक्तव्य आली ती चुकीची होती. या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांनी त्यांना यापूर्वी समज दिली होती. या प्रकरणाची सुद्धा गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पक्षाचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून अजितदादा निश्चितपणाने त्यांना समज दिली असेल, पण माझा आणि दादांचा आज काही संपर्क होऊ शकला नाही. नेहमी शांततेच्या मार्गामध्ये आपली राजकीय सामाजिक शेतकऱ्यांच्या प्रती असलेली भावना श्रद्धेने आणि आदराने नेहमी व्यक्त केली. त्यामुळे कालचा प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. त्याचबरोबर ती काल माझी पत्रकार परिषद झाल्याच्यानंतर या संघटनेचे पदाधिकारी ज्यावेळेला भेटले त्यावेळेला त्यांच्या संतप्त भावना मी समजू शकतो.
Zee 24 Taas.